महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची पत्रकार परिषद. 8 मार्च रोजी आपण ऐतिहासिक असं राज्याचं महिला धोरण जाहीर केलं. अनेक नाविन्यपूर्ण बाबी नमूद केल्यात. प्रत्येक विभागामार्फत महिलांना सक्षम करण्यासाठी, समानतेची, सुरक्षेची, आर्थिक आणि शैक्षणिकरित्या सक्षम करण्यासाठी आखलंय. महिलांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून हे धोरण राहील. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत 1 मे पासून ज्या बालकांचा जन्म होईल त्यात आईचं नाव देखील लावलं जाईल. उदाहरणार्थ म्हणून आदिती वरदा सुनील तटकरे, आईचं नाव वडिलांच्या आधी लावलं जाईल. सर्व शासकीय कागदपत्रांवर नाव देण्यात येईल. हा ऐतिहासिक निर्णय नक्कीच ठरेल. पित्या इतकंच आईचं देखील स्थान महत्त्वाचं आहे. पुढच्या काळात पिंक रिक्षासारखी योजना देखील निर्णय घेण्यात येईल. महिलांना शैक्षणिकरित्या पुढं आणणं, 8 लाखांपर्यंत ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना उच्च शिक्षणासाठी मदत करण्याचा निर्णय घेतलाय. येणाऱ्या पिढीपासूनच सुरुवात केली तर पुढे आपल्याला इतर योजनांची गरजच लागणार नाही. महिलांचे योगदान मुलांच्या आयुष्यात मोठं असतं. अशा त्यांना सन्मान देखील गरजेचा. समाजातील दरी मिटवू शकू यासाठी देखील हा निर्णय घेतलाय. महिला दिनाच्या दिवशीच मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी याला त्वरित मान्यता दिली. महिलांना समान वागणूक देण्याच्या दृष्टीनं हे पाऊल असेल. उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयाने एक निर्णय घेतला होता. 12वीनंतर शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला. ऑन रायगड जागा. आपण कुठल्या सर्वे संदर्भात बोलताय हे मला माहीत नाही. सर्वेत आम्हाला 1 लाखांच्या मताधिक्याने निवडून येईल असं दाखवत आहे. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात आज आणि उद्या महत्त्वाची बैठक आहे. महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सांगू शकते की जो निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात येईल, 2 ते 4 दिवसात लोकांना कळेलच. मावळ संदर्भात देखील बातमी येत होती की भाजपला ती जागा पाहिजे. ऑन शिवतारे बारामती. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पवार हे समीकरण आहे. त्यांनी कुठल्या गोष्टीतून बोलले हे काही माहीत नाही. अजित पवार यांना देखील शिवतारे भेटले होते. आम्हाला अधिकाधिक महायुतीच्या जागा निवडून आणायच्या आहेत. शिवतारे काय बोलले हे मला माहीत नाही. ते वरिष्ठ नेते आहेत. जी जागा त्यांना जाहीर होईल त्यात आम्ही मोदीजींना जिंकवण्यासाठी प्रयत्न होईल. आम्हाला अडचण वाटत नाही. आम्हाला सन्मानानं वागणूक मिळेल अशी खात्री आहे. राष्ट्रवादीच्या 4 सिटिंग जागा आहेत. अजून जिथं वाटतं त्या संदर्भात देखील चर्चा सुरू आहे. ऑन बांगर हावभाव. कुठल्याही लोकप्रतिनिधीनं असं कोणतंही वर्तन करू नये. Bureau report, Tej Marathi news.
3 दिवसापूर्वीच 8 मार्च या दिवशी आपण जागतिक महिला दिन सालाबादप्रमाणे साजरा करत असतो आणि या दिवशी आपण एक अतिशय ऐतिहासिक असं चौथं राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर केलं आणि निश्चितपणाने या महिला धोरणामध्ये आपण अनेक नाविन्यपूर्ण बाबींचा आणि त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरणासाठी या धोरणामध्ये आपण अनेक नवीन बाबी त्या ठिकाणी नमूद केलेल्या आहेत. या धोरणामध्ये प्रत्येक विभागाच्या दृष्टिकोनातून महिलांना सक्षम करणे या गोष्टीकडे अधिकाधिक प्राधान्य देऊन आपण या धोरणामध्ये पहिल्या तीन धोरणांच्या तुलनेमध्ये हे धोरण अधिकाधिक महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना समानतेची वागणूक देण्यासाठी, महिलांची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, महिलांना आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आखलेला आहे. ज्याची माहिती आपल्याला सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी ऐकायला मिळाली. आम्हाला निश्चितपणाने आनंद आहे की या महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये आम्ही हे चौथं महिला धोरण त्या ठिकाणी आणू शकलो. निश्चितपणाने हे धोरण महिलांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रयत्नशील हे निश्चितपणाने राहीलच. आपण जर बघितलं तर महाराष्ट्र हे नेहमीच पुरोगामी राज्य राहिलेलं आहे. महिलांना अधिकाधिक स्थान देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र हे नेहमीच इतर राज्यांच्या तुलनेत अग्रेसर राहिले आहे आणि म्हणूनच हे महिला धोरण हे त्याच्यातीलच एक मोठं आणि ऐतिहासिक पाऊल आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपण येत्या 1 मे 2024 पासून ज्या ज्या बालकांचा जन्म होईल त्यांच्या नावापुढे पहिलं त्यांच्या आईचं नाव लावलं जाईल. म्हणजे बाळाचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि त्याच्यानंतर त्यांचं आडनाव. म्हणजे उदाहरणार्थ जसं आम्ही नेहमी उल्लेख करत असतो की आदिती वरदा सुनील तटकरे, असं 1 मे 2024 पासून जितकी बालकं जन्माला येतील त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांमध्ये, महसुली दस्तावेजमध्ये किंवा त्यांच्या इतर सगळे म्हणजे आधार कार्ड असतील, त्यांच्याशी निगडीत जितकी शासकीय कागदपत्र असतील, शैक्षणिक त्यांचे दाखले असतील, या सगळ्यामध्ये त्यांच्या आईचं नाव वडिलांच्या आधी घेतलं जाणार आहे. हा एक ऐतिहासिक निर्णय हा आपण महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. मी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री दादा, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी यांचे या निमित्ताने मी आभार मानेन की त्यांनी या निर्णयाला, विभागाने प्रस्तावित केलेल्या निर्णयाला पाठिंबा दिला. नक्कीच महिलांना ज्या वेळेला आपण समान वागणूक हा विचार आपण समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला हा एक निर्णय अतिशय ऐतिहासिक नक्कीच ठरेल. मुलांच्या संगोपनामध्ये एखाद्या मुलाच्या आयुष्यामध्ये त्याच्या आईचंही स्थान हे पित्या इतकंच महत्त्वपूर्ण आहे, हे नक्कीच या निर्णयातून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. महिला धोरणाअंतर्गत आम्ही अनेक वेगवेगळ्या बाबींचा समावेश केलेला आहे. महिला धोरण हे अष्टसूत्री धोरण म्हणून आम्ही मांडत असताना याच्यामध्ये महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये पिंक रिक्षासारखी एक अतिशय चांगली योजना जेणेकरून महिलांना त्या ठिकाणी रोजगारी मिळेल, पण प्रवास करत असताना शहरांमध्ये सुरक्षतेच्या बाबतीमध्ये अधिकाधिक अनुकूल वातावरण निर्माण व्हावं या दृष्टिकोनातून तो घेण्यात येणारा निर्णय आहे. त्याचबरोबर पर्यावरणपूरक बाबीमध्ये महिलांचा समावेश वाढवणं, त्याचबरोबर महिलांना शैक्षणिकरित्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाने मधल्या कालावधीमध्ये निर्णय घेतला की 8 लाखाच्या खाली आज ज्या कुटुंबांचं उत्पन्न असेल त्या मुलींना उच्च शिक्षणामध्ये सवलती दरामध्ये किंवा मोफत शिक्षण हे उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लेक लाडकी सारखी एक अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी करत असताना आजच्या मंत्रिमंडळामध्ये हा घेतलेला निर्णय हा नक्कीच ऐतिहासिक आहे. हा निर्णय घेण्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे प्रथम त्या ठिकाणी ठरलेलं आहे, याचाही मी अतिशय अभिमानपूर्वक या निमित्ताने उल्लेख करू इच्छितो.
यांनी एक मेळावा घेतलेला होता महिलांनी. त्यावेळेस त्यांनी तिथे घराणेशाहीचा विरोध केला होता. प्रामुख्याने घराणेशाहीवरती बोलताना त्यांनी तटकरेंच्या घराणेशाहीवरती बोललं.
खरं तर आपण जर बघितलं तर प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदीजी या दोघांचीही विधानसभा मतदारसंघ येतात मावळ मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळे आज तर बातमी तिथेही आहे की भाजपने त्या जागेचाही दावा केलेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्ष हा प्रयत्न करत असतो की त्यांना त्यांच्या प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा असतो आणि त्या ह्याच्याने ते भूमिका मांडत असतात. भूमिका मांडणं आणि आपलं मत मांडणं वेगळी गोष्ट आहे. एकदा जागा जाहीर झाली की ताकदीने महायुतीचे सगळे घटक पक्ष ती जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करतील, ही बाब त्या ठिकाणी निश्चित.
विजय शिवतारेंनी असं म्हटलेलं आहे की दोन्ही पवारांना पाडा, 5-5, 10-10 वर्ष काय आहे त्याच त्याच लोकांना निवडून द्यायचं, त्यामुळे दोन्ही पवारांना बारामतीमध्ये पाडा, असं त्यांनी वक्तव्य केलं.
बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पवार कुटुंब हे नेहमीच एक वेगळं समीकरण त्या निमित्ताने राहिलेलं आहे. मला माहीत नाही, मी शिवतारे साहेबांची काही स्टेटमेंट वाचलेली नाही आहे किंवा ऐकलेली नाही आहे, पण कुठल्या रेफरन्सनी त्यांनी ती स्टेटमेंट दिली मला माहीत नाही आहे. पण मला असं वाटतंय त्यांना ते आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. मधल्या कालावधीमध्ये अजितदादांसोबत पण त्यांचा 2-3 वेळा संवाद झाला. मला आठवतंय, एक आम्ही मंगळवारी आमच्या आमदारांची सगळ्यांची मीटिंग असते, एका मंगळवारी ज्या वेळेला दादा उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला अभिनंदन करायला शिवतारे साहेबही आलेले होते. त्याच्यामुळे त्यांनी कुठल्या रेफरन्सनी आता ते मत मांडलं मला माहीत नाही. मी साधारणपणे उल्लेख केल्याप्रमाणे सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रत्येक पक्ष, मग तो महाविकास आघाडीचा असो महायुतीचा असो, ते आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मांडणी करत असतात. महायुतीच्या सरकारचे घटक पक्ष सुद्धा तिथं तिथं आपलं मत व्यक्त करतात. एकदा तिथे महायुतीचे उमेदवार निश्चित झाले, घोषणा झाली, तर प्रत्येक घटक पक्ष जितके मित्रपक्ष आहेत महायुतीमध्ये ते सगळे एकत्रितपणाने काम करतील. आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक महायुतीच्या जागा निवडून आणायच्या असल्यामुळे कुठेही कोणाचं मतमतांतर आता किती त्या ठिकाणी व्यक्त होत असलं तरी त्याचा निवडणुकीवर काही परिणाम होणार नाही अशी मला त्या निमित्ताने खात्री आहे.
काही शिवतारे असंही बोलतात की मी अपक्ष निवडणूक लढेन. जर तसं झालं तर पवार विरुद्ध पवार ही लढत असताना तिसरा उमेदवार जो आहे तो रिंगणात उतरताना पाहायला मिळेल महायुतीमधनं आणि ती तिरंगी लढत. परंतु विजय शिवतारेंच्या या विधानाकडे
मी म्हटल्याप्रमाणे मी त्यांनी एक्झॅक्टली काय विधान केलेलं आहे हे ऐकलं नाही, त्याच्यामुळे अधिक त्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. शिवतारे साहेब एक सिनियर नेते आहेत त्यांच्या भागातले, त्यांनी विधानसभा त्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आता त्या ठिकाणी ते काम करत आहेत. त्याच्यामुळे त्यांनी कुठल्या रेफरन्सनी ते आज वक्तव्य केलेलं आहे ही माझ्याकडे अधिकची माहिती नसल्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी करणं हे योग्य ठरणार नाही. पण मला त्यानिमित्ताने इतकी खात्री आहे की महायुतीतले सगळे घटक पक्ष, आम्ही सर्व मित्रपक्ष, जी जागा महायुतीच्या उमेदवाराला ज्या वेळेला जाहीर होईल त्याचे एकत्रितपणाने आम्ही सगळेच मिळून काम करू. आम्हाला सगळ्यांनाच मोदी साहेबांचे हात बळकट करायचे असल्यामुळे आज जरीही कोणीही काही मत व्यक्त करत असलं तरी आम्ही सगळे एकत्रितपणाने ताकदीने निवडणूक लढू.
महायुतीमध्ये राष्ट्रवादीला सन्मान मिळेल का?
निश्चितपणाने मिळेल, काही अडचण नसावी, आम्हाला काही अडचण वाटत नाही. आम्हाला चांगल्या सन्मानानेच आम्ही जितक्या जागा आता सिटिंग जिथे खासदार आहेत तिथं त्याही पलीकडे अधिक सन्मानाची आम्हाला वागणूक मिळत आहे आणि ती मिळेल अशी आम्हाला खात्री.
साहेब, आता लोकसभेला तुमच्याकडे एकच खासदार आहे. किती जागेवर राष्ट्रवादी तयारी आहे आगामी लोकसभा?
आज साधारणपणे जर आपण बघितलं तर राष्ट्रवादीच्या 4 सिटिंग जागा आहेत. शिरूर असेल, सातारा असेल, बारामती असेल, रायगड असेल, याही पलीकडे जिथं जिथं शक्यता आम्हाला वाटते त्या ठिकाणी ती चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. त्याच्यामुळे अधिक त्यावर भाष्य करणं हे मला आज योग्य वाटत नाही. पण आपण म्हटल्याप्रमाणे आम्हाला सगळ्यांना एका गोष्टीची खात्री आहे की महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला सगळ्यांना चांगली सन्मानाची वागणूक मिळेल. या संदर्भामध्ये आमच्या कोणाच्या मनामध्ये काही शंका नाही.
बालकाच्या नंतर त्याच्या आईचं, बाबांचं आणि नंतर आडनाव, नक्कीच ती गोष्ट स्वागतार्ह आहे, परंतु ते करण्यामागचा उद्देश काय?
साधारणपणे जर आपण बघितलं तर एखादं धोरण ज्या वेळेला आखतो किंवा आपण अनेकदा म्हणतो की महिलांना पुरुषांइतकी समान वागणूक आणि स्थान मिळालं पाहिजे, जर आपण येणाऱ्या पिढीपासूनच जर ती सुरुवात केली तर अनेक वेळेला कदाचित पुढच्या वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं धोरण किंवा योजना आणण्याची किंवा कुठं काही राखीव ठेवण्याची गरजच लागणार नाही. जर आपण एखादी पिढी जर तयार केली ज्यांना लहानपणापासूनच कळेल की महिला आणि पुरुष हे त्यांच्या आयुष्यामध्ये समान आहेत, हा विचार रुजवण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय एक अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
आणि नक्कीच महिलांनाही नेहमी जी घरातली आई असते तिचं योगदान तिच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सर्वोच्च असतं आणि ज्या वेळेला तिला हा मान सन्मान मिळेल त्यावेळेला तिला एक वेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये वावरत असताना एक अभिमान हा निश्चितपणाने वाटेलच. त्याचबरोबर जी लहान मुलं आहेत त्यांना लहानपणापासूनच जर आपण ही शिकवण दिली की तुमची आई आणि वडील म्हणजे महिला आणि पुरुष यांच्यामध्ये अंतर नाहीये, फरक नाहीये, त्यावेळेला समाजामधली जी ही इनइक्वॅलिटी आपण जे म्हणतो ती आपण निश्चितपणाने त्या निमित्ताने मिटवू शकू या दृष्टिकोनातून घेतलेला हा निर्णय आणि त्याला सर्वच मंत्रिमंडळाने एकमताने त्या ठिकाणी आम्हाला कॅबिनेटमध्ये मांडत असताना पाठिंबा दिला. आणि खरं तर महिला दिनाच्या दिवशीच सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी सातत्याने या गोष्टीचा उल्लेख हा केलेला आहे. त्यामुळे विभागाकडून आम्ही प्रस्ताव ठेवल्यानंतर तिघांनी, मुख्यमंत्री महोदयांसहित दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी त्याला त्वरितच मान्यता दिली आणि हा एक अतिशय ऐतिहासिक निर्णय महिलांना समाजामध्ये समान वागणूक देण्याच्या दृष्टिकोनातून असेल अशी आमची खात्री.
त्या व्यतिरिक्त तुम्ही तंत्र आणि उच्च शिक्षण जे म्हणताय 8 लाखाच्या खालचं उत्पन्न, त्याला थोडंसं एक्सप्लेन कराल का की नेमक्या कोणत्या कोणत्या शाखा त्यामध्ये समाविष्ट होणार आहेत? म्हणजे वैद्यकीय शाखा सुद्धा त्यात समाविष्ट आहे किंवा नाही?
खरं तर उच्च व तंत्र शिक्षण विभागाने हा घेतलेला निर्णय, त्याच्यामुळे त्यामध्ये मधल्या कालावधीमध्ये त्या विभागाचे मंत्री महोदय चंद्रकांत दादांनी सुद्धा या संदर्भामध्ये त्यांनी माहिती माध्यमांना दिली, त्याचबरोबर त्यांनी विभागाच्या या संदर्भातल्या बैठक घेतल्या. साधारणपणे प्रस्ताव असा आहे की मुलींना उच्च शिक्षण, जे शालाबाह्य मुलींची संख्या कमी व्हावी, 12वी नंतर सुद्धा उच्च शिक्षण घेत असताना आर्थिक मर्यादेमुळे त्यांच्या शिक्षणापासून वंचित राहू नये या दृष्टिकोनातून उच्च व तंत्र शिक्षण विभागाने तो घेतलेला निर्णय आहे. आणि त्यांचा प्रयत्न आहे की अधिकाधिक जितके शिक्षणाची दालनं आहेत, जितके शिक्षणाचे माध्यम क्षेत्र आहेत त्यामध्ये त्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी असा साधारणपणे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा प्रयत्न आहे.
आणखी एक की आता सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, तर त्या दृष्टीने पण प्रश्न येतीलच. विशेषतः रायगडची जी जागा आहे त्या जागेच्या संदर्भामध्ये अनेक चर्चा सुरू आहेत. चर्चा अशीही आहे की तिकडचे सर्वे जे आहेत ते निगेटिव्ह आलेले आहेत, त्यामुळे कदाचित तटकरे साहेबांना ती जागा सोडावी लागू शकते भाजपला, अशा सुद्धा चर्चा आहे.
भाजपने सुद्धा दावा केला की आम्ही तिथून लढत, तर कसं बघताय?
खरं तर मला माहीत नाही आपण कुठल्या सर्व्हेबद्दल बोलताय, कारण सर्व्हेज तर दिवसाआड रोज इतक्या प्रमाणामध्ये येत आहेत. आमच्याकडेही काही सर्व्हेज आहेत ज्याच्यामध्ये आम्हाला तर 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्याने ती जागा निवडून येईल असा त्या सर्व्हेमध्ये आम्हाला दिसतंय.
त्याच्यामुळे सर्वेजमुळे किंवा अजून निवडणुकी सुरू झालेली नाहीये. आज जर आपण बघितलं तर महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला, साधारणपणे प्रत्येक राजकीय पक्षाला तो अधिकार असतो, त्यांना वाटत असतं की आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवावी, पण शेवटी त्या बाबतीतला अंतिम निर्णय हे ज्येष्ठ नेते घेत असतात. महायुतीच्या सरकारच्या जागा वाटपासंदर्भामध्ये त्या ठिकाणी काल एक महत्त्वपूर्ण बैठक झाली, उद्या एक महत्त्वपूर्ण बैठक आहे. आज कोस्टल रोडचं उद्घाटन होतं आणि आज कॅबिनेटची बैठक होती आणि त्याच्यामुळे ती आजची बैठक रद्द होऊन कदाचित उद्या किंवा परवा ती होईल. पण मला या संदर्भामध्ये निश्चितपणाने वाटतं की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून एक आहे की जे तिथं सिटिंग खासदार तटकरे साहेब तिथं आहेत, त्यांनी 2014मध्ये निवडणूक लढवली, 2019मध्ये लढवली, त्याच्यामुळे आत्ताही त्या ठिकाणी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्षही आहेत. अनेक वेळेला भाजपच्या इतर वरिष्ठ नेते मंडळींनी सुद्धा या संदर्भात मध्ये स्पष्टता दिलेली आहे की जो निर्णय महायुतीच्या वरिष्ठ पातळीवर ठरवला जाईल, निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवाराला तिथं अधिकाधिक मताधिक्याने निवडून आणण्याची आमच्या सगळ्यांची भूमिका राहील. त्यामुळे आता 2-4 दिवसच राहिलेले आहेत, सगळ्यांनाही कळेलच कोण कुठली जागा लढवणार आहे.
यांनी काल हिंगोलीमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम असताना त्यांनी माध्यमांशी प्रतिनिधींशी संवाद साधत असताना अश्लील हातवारे जे आहेत ते विरोधकांना टीका टिप्पणी करताना वापरलेले आहेत. तो व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, लोकांकडे टीका केली जाते अश्लील हातवारे. खरं तर तुम्ही राज्याच्या महिला बाल विकास कल्याण मंत्री आहात, जबाबदार मंत्री.
नाही, खरं अशा बेजबाबदारपणाने कुठल्याही लोकप्रतिनिधींनी, मी काही तो व्हिडिओ बघितलेला नाहीये, कारण काल मी माझ्याही मतदारसंघामध्ये कार्यक्रमामध्ये होते, आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होते, त्याच्यामुळे अशा पद्धतीचं जर खरं असेल तर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अशा बेजबाबदारपणाने कुठलंही भाष्य, कुठलंही असं वर्तन करू नये, जेणेकरून राजकारण्यांची किंवा लोकप्रतिनिधींची त्या ठिकाणी प्रतिमा मलिन. Thank you.
ताई, सर, एक सवाल सर Hindi में आणि बच्चों.